सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सोलापूर माझ्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोलापूरच्या सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईलवर प्रखर हिंदुत्वादी विचार मांडणारे माझे विधीमंडळातील गांधीजी आणि आमचे अन्य हिंदुत्वादी सगळेच कार्यकर्ते मोबाईल काही मागितली काही घटना घडली हिंदू काही मुलांवर कार्यकर्त्यांवर हल्ला झाला त्या पीडित कुटुंबाला भेटण्यासाठी आम्ही कुटुंबांना मी स्वतः रुग्णालयाला जाऊन घेतलेलो आहे आणि मी आणि महेश आता जे काही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय मजली गेलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मिरारोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात काय ज्या अर्थी मी आणि इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोझर देवाचं दिसतात पुढे हे ट्रेलरपणे काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्व विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत त्यां लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढे कुवळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं खरं तर ज्यांना मारहाण झालेल्या आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महिलांनी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पीआयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे त्या पीआय झोपेतून पण मला उतरला तरी पी आयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना चांगल्या पद्धतीने मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूरमध्ये काय चाललंय का, का करून का ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखल जे कायद्याच्या चौकटीत चा राहू त्यांना जे काय करायचं ते करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काही दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण पिया आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळावा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत गेल्या वेळेस महामोर्चा करता का, काही विषय मोर्चामधल्या पुढची उत्तर महेश एक मिनिट फक्त राजकीय असा आहे हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जी आर जो आहे तो मंजूर केलेला आहे हा विषय आता बोलतोय Thank you